नमस्कार. आज आपण एका अम, जरा वेगळ्या पण महत्वाच्या विषयावर बोलणार आहोत, लाकडी घाण्याचं तेल. आपल्याकडे ना याबद्दल माहिती देणार एक पत्रक आलंय. त्यात खूप काही नैसर्गिक गुणधर्म आणि पारंपरिक पद्धतींबद्दल लिहिलंय. तर आपण जरा समजून घेऊया की हे काय आहे नक्की, काय फायदे सांगतात आणि ही जुनी पद्धत एवढी खास का मांडली जाते. चला तर मग सुरुवात करूया. या पत्रकात सुरुवातीलाच पारंपरिक लाकडी घाणा असं म्हटलं आहे. तर ही पद्धत म्हणजे नेमकं काय आणि आत्ताच्या पद्धतींपेक्षा वेगळी कशी?
हो, ही तेल काढायची आपली खूप जुनी पद्धत आहे. म्हणजे नैसर्गिक म्हणता येईल. यात ना लाकडाचं एक मोठं अं, काय म्हणतात त्याला, यंत्र असतं, घाणा म्हणतात. त्यात बिया टाकतात आणि मग ते हळूहळू फिरवतात, बैलांनी किंवा आता मशीनने. पण महत्वाचं काय की यात उष्णता खूप कमी निर्माण होते. म्हणजे अगदी नैसर्गिक तापमानाला तेल निघतं.
अच्छा, कमी उष्णता.
हो. मी पत्रकात तेच म्हटलंय की आधुनिक पद्धतीत म्हणजे रिफायनिंगमध्ये खूप उष्णता वापरतात. त्यामुळे काही नैसर्गिक घटक, चव, सुगंध कमी होऊ शकतात. पण इथे तसं होत नाही म्हणतात. पोषक तत्व टिकतात.
हम्म, म्हणजे हा महत्वाचा फरक आहे, पोषक तत्व टिकणं. आणि पत्रकात शंभर टक्के नैसर्गिक, कोणतेही रसायन नाही यावर पण खूप जोर दिलाय. आजकाल याचं काय महत्व वाटतं?
नक्कीच. याचं महत्त्व खूप आहे आजकाल. लोक आरोग्याबद्दल खूप अ, जागरूक झाली आहेत. काय खावं, काय प्यावं याबद्दल विचार करतात. त्यामुळे नैसर्गिक आणि रसायनमुक्त या शब्दांना वजन आलंय. हे पत्रक काय सांगतं की ही तेलं एकदम शुद्ध आहेत. कोणतीही भेसळ नाही, केमिकल प्रक्रिया नाही, म्हणजे रिफायनिंग नाही, प्रिझर्वेटिव्ज नाहीत.
अच्छा.
शुद्ध खा, निरोगी रहा असं त्यांचं ब्रीदवाक्य पण आहे. तेच याच गोष्टीकडे लक्ष वेधतं. अर्थात नैसर्गिक म्हणजे काय याची अगदी काटेकोर व्याख्या करणं अवघड असतं कधीकधी, पण यांचा भर शुद्धतेवर आहे हे स्पष्ट आहे.
बरोबर, हे मनारक आहे. बरं, यात वेगवेगळ्या तेलांची माहिती पण दिली आहे. शेंगदाणा आहे, मोहरी, तीळ, सूर्यफूल, खोबरेल, करडई, जवस, खुरसणी. अरे बापरे, बदाम तेल पण आहे. प्रत्येकाचे काही खास फायदे सांगितले आहेत का यात?
आणि किमती पण आहेत ना?
हो हो, नक्कीच. फायदे सांगितले आहेत. प्रत्येक तेलाचा आपला एक गुणधर्म असतो, तसं त्यांनी नमूद केलंय. उदाहरणार्थ, मोहरीचं तेल त्वचा आणि केसांसाठी चांगलं म्हणतात. जवस तेलात ओमेगा थ्री असतं, जे हृदयासाठी खूप महत्वाचं मानलं जातं, तसा दावा आहे पत्रकात.
हं.
Omega three.
हो, शेंगदाणा तेल प्रोटीनसाठी चांगलं म्हटलंय. करडई तेल पण हृदयासाठी फायदेशीर असल्याचं सांगितलंय. सूर्यफूल तेल हलकं असतं, तर खोबरेल तेलाचे उपयोग त्वचा, केस, पचन अनेक आहेत असं म्हटलंय.
आणि किमती?
किमती वेगवेगळ्या आहेत. जसं शेंगदाणा आणि करडई साधारण तीनशे चाळीस रुपये लिटर आहे. तर तीळ तेल थोडं महाग आहे, सहाशे रुपये. मोहरी आणि सूर्यफूल चारशे.
खोबरेल आणि जवस खुरसणी पाचशे रुपये लिटर आणि बदाम तेल अर्थातच खूप महाग, तीन हजार रुपये लिटर.
बापरे, तीन हजार. ठीक आहे, म्हणजे पर्याय बरेच आहेत. पुण्यातील एका ग्राहक सुनीता पाटील यांचा अनुभव पण दिला आहे की त्यांचं आरोग्य सुधारलं आणि जेवणाची चव पण वाढली म्हणून.
बरोबर. हा अनुभव म्हणजे एक प्रकारची अम, काय म्हणतात त्याला, टेस्टिमनी आहे. अर्थात असे अनुभव व्यक्तिपरत्वे बदलू शकतात, पण ते एक सकारात्मक चित्र उभं करतात. आणि पत्रकाचा उद्देश पण तोच दिसतोय की पारंपरिक पद्धतीने काढलेलं रसायन नसलेलं तेल आरोग्यासाठी कसं चांगलं आहे हे लोकांपर्यंत पोचावं.
हां, आणि जर कोणाला हे तेल मागवायचं असेल तर त्याची काय सोय आहे?
त्यासाठी त्यांनी संपर्क क्रमांक दिला आहे, नव्वद पंच्याहत्तर डबल झिरो एकशे चौतीस तीस. त्यावर कॉल किंवा व्हॉट्सॲप करून ऑर्डर देता येते असं लिहिलं आहे.
म्हणजे घरपोच डिलिव्हरी वगैरे?
हो, घरपोच डिलिव्हरी उपलब्ध आहे असं म्हणले. कोणतं तेल हवं, किती प्रमाणात हवं हे सांगितलं की झालं.
उत्तम. तर अ, या सगळ्या चर्चेचा सारांश काढायचा झाला तर पारंपरिक लाकडी घाणा पद्धत, कमी तापमान, रसायनविरहित प्रक्रिया आणि नैसर्गिक शुद्धता यावर भर देणारी ही तेलं आरोग्यासाठी एक चांगला पर्याय म्हणून नक्कीच विचार करण्यासारखे आहेत आणि त्यात भरपूर व्हरायटी पण आहे.
अगदी. आणि मला वाटतं इथे एक मोठा विचार करण्यासारखा मुद्दा आहे, तो म्हणजे आजच्या या आधुनिक वेगवान जगात आपण पुन्हा एकदा आपल्या पारंपरिक ज्ञानाकडे, पद्धतींकडे का वळतो आहोत? हे तेल त्याचं एक उदाहरण आहे. आरोग्य आणि नैसर्गिक जीवनशैलीचं महत्त्व वाढत चाललंय हेच यातून दिसतंय.
खरंय. आणि श्रोत्यांसाठी जाता जाता एक विचार. आपण या माहितीत पाहिलं की तेल काढण्याची एक जुनी पद्धत आरोग्याच्या दृष्टीने आजही महत्वाची मानली जाते. तर अशा आणखी कोणत्या आपल्याकडच्या पारंपरिक गोष्टी असतील, पद्धती असतील किंवा ज्ञान असेल जे आजच्या काळातही तितकंच उपयुक्त ठरू शकतं? जरा विचार करा यावर.